ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री आर्थो अॅण्ड ट्रॉमा सेंटर बेळगाव येथे महात्मा फुले जनआरोग्य योजना महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील आठशे पासष्ट गावांचा समावेश. डॉक्टर इमागौडनावर. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर राहणाऱ्या नागरिकांसाठी आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि परवडणारी करण्याच्या उद्देशाने श्री आर्थो अॅण्ड ट्रॉमा सेंटर बेळगाव हे रुग्णालय आता महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना एम जे पी जे वाय अंतर्गत अधिकृतपणे नोंदणीकृत झालं आहे.
आता फक्त महाराष्ट्रातील चंदगड, आजरा, गडहिंग्लज लाभार्थी नव्हे तर कर्नाटक महाराष्ट्र सीमेजवळ बेळगाव शहर, बेळगाव ग्रामीण, खानापूर, हुक्केरी, चिकोडी, निपाणी, अथणी आणि सीमेजवळील सर्व गावांच्या बी पी एल, ए पी एल कार्डधारक नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे मोठ्या हाडांचे, मणक्यांचे आणि इतर सर्व प्रकारची शस्त्रक्रिया आता मोफत केली जाईल. फक्त रेशन कार्ड आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड दाखवून कॅशलेस उपचार मिळू शकतात. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाभार्थ्यांना दरवर्षी पाच लाखापर्यंतचे मोफत उपचार व शस्त्रक्रिया उपलब्ध होणार आहेत. याशिवाय तेराशे छप्पनपेक्षा अधिक उपचार, शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय प्रक्रियांचा लाभ कॅशलेस पद्धतीने घेता येणार आहे. एकूण बेळगाव जिल्हा, कारवार जिल्हा, बिदर जिल्हा सह एकूण आठशे पासष्ट गावांचा महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली आहे, अशी माहिती डॉक्टर देवेगौंडा इमागौंडनावर यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.